तुम्हाला माहिती आहे का, आपल्या शहराचे दोन भाग आहे, एक टेकडीवर आणि एक खाली सपाट जमिनीवर. त्यात सपाट जमिनीवर एक टेकडी आहे जे गजबजलेल्या शहराच्या आतमध्ये आहे. जर इतिहास बघितला तर पूर्वी 1888 साली ती टेकडी शहराच्या बाहेर होती, आता ती शहराच्या आतमध्ये आहे. असा हा आपल्या मालटेकडी उर्फ शिवटेकडीचा इतिहास आहे. त्याला नाव शिवटेकडी दिलं आहे, पण स्थानिक भाषेत त्याला मालटेकडीच बोलतात. तेव्हापासून ते आतापर्यंत शिवटेकडीच्या सौंदर्यामध्ये खूप निसर्गरम्य परिवर्तन झाले आहे. जिथे झाडांचे संवर्धन केले जाते, जिथून शहराचा एक खूप सुंदर भाग दिसतो, जिथून पावसाळ्यात ढग जाताना दिसतात, जिथून संध्याकाळी एक चमकलेला शहर दिसतो. तुम्ही विश्वास कराल का, शहराच्या आत एक असा शांत ठिकाण आहे जिथे प्रवेश करताच बाहेरच्या एक पण गाड्यांचा आवाज येत नाही. मालटेकडीमध्ये प्रवेश करताच एक शांत, निसर्गरम्य, थंडीगार सौम्य हवा, आजूबाजूला मोठे मोठे झाड, पक्ष्यांची किलबिलाट आणि आनंदमय असा सुंदर मनाला भावणारा वातावरण अनुभवायला मिळतो. टेकडीवर चालत जायचा जो मार्ग आहे तो इतका हिरवळ आहे की आपण त्या निसर्गामध्ये रमून जातो. मधात रस्ता आणि आजूबाजूला मोठमोठे झाड, त्या रस्त्याला झाडांनी कव्हर केलं आहे. अशा रस्त्यावर चालत जायची कल्पना करून बघा बरं. ते प्रत्यक्षात चालत जायला भेटते ते आपल्या मालटेकडीमध्ये. झाडांच्या मधातून चालणे, जसे काही असं वाटते की आपण निसर्गाच्या खुशीत येऊन बसलो आहे. झाडांच्या मोठमोठ्या फांद्या एकमेकांमध्ये गुंतून आपल्याला निसर्गाचा एक अनोखा रूप दाखवत असते. मालटेकडीची जागा मनपाच्या अंतर्गत येते, त्यामुळे मालटेकडीच्या सौंदर्यीकरणाचा विषय मनपाच्या अंतर्गत येते. जरी मनपाच्या अंतर्गत येत असेल तरी पण आपल्या अमरावतीकरांनी मालटेकडीला आपल्या जीवासारखं जपलं आहे. टेकडीमध्ये प्रवेश करताच एक तोफ आपल्याला दिसतो,
जो माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते देण्यात आलं.
टेकडीवरती चढताना मधात एक व्यासपीठ लागतो, जे योगासाठी बनवलं आहे. म्हणजे झाडांच्या शुद्ध हवेखाली योगा करण्याची संधी मालटेकडी आपल्याला देते. त्यानंतर वरती जाताना आपल्याला पायऱ्या लागतात, ते अगदी मोठमोठ्या झाडांच्या मधोमधी लागतात. तिथे फोटो खूप सुंदर निघतात.
तुम्हाला माहिती आहे, पायऱ्या चढताना असं वाटते की झाडांच्या सोबत आपले संवाद सुरू आहे. त्यानंतर अजून समोर गेल्यावर आपल्याला एका झाडाखाली वाघ आराम करताना दिसते. पाखरूंसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था दिसते. टेकडीवर चढताना लहान मुलांसाठी खेळायला उद्यान देखील आहेत. टेकडीचा सगळ्यात खालचा रोड रनिंगसाठी आणि एक्सरसाइजसाठी बनवला आहे. इमॅजिन करा, अशा हिरवगार आणि सुंदर वातावरणात आपण धावत आहे. माहिती आहे, या टेकडीचं एक वैशिष्ट्य आहे. आपण चालत असताना मधात बसायला खूप ठिकाण बनवले आहेत. ते याच्यासाठी की आपण शांत वातावरण अनुभवत वरती चढायला हवे, जरा थांबून निसर्गाचे कौतुक करावे आणि मग समोर जावे. शिवटेकडी एकतेचा चिन्ह आहे. ते म्हणजे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक आणि त्याच्याच समोर एक दर्गा आहे. दोन्ही एकाच निसर्गाच्या कुशीत बसले आहेत. नुकताच शिवटेकडीवर शिवाजी महाराजांच्या स्मारकजवळ सौंदर्यीकरण करण्यात आले आहे.
शिवाजी महाराजांच्या जीवनीमधून काही पराक्रम चित्रमधून मांडण्यात आले आहे आणि बाजूला हस्तलिखित केले गेले आहे.
शिवटेकडीवर जाणारा प्रत्येक जण, लहान मुले, मोठे लोक आपल्या गौरवपूर्ण इतिहास आणि आपल्या निसर्गाशी जोडले जातात. शिवटेकडीचं वातावरण म्हणजे महाराजांचा पराक्रम, एकतेचा संदेश, निसर्गाची जाणीव असा आहे. बरं, तुम्ही इमॅजिन करा की वरती निळा आकाश, थंडीगार सौम्य हवा आणि आपण त्या आकाशाखाली बसलो आहोत, जिथे निसर्गमय असा शुद्ध वातावरण असतो. अशा वातावरणात आपण तिथे बसू शकतो, खेळू शकतो, अनेक तास गप्पा मारू शकतो आणि योगा देखील करू शकतो.
यासाठीच मालटेकडीच्या खालच्या मार्गावर एक सुंदर मैदान बनवलं आहे.
शिवाजी महाराजांचा जो स्मारक आहे तिथे एक उद्यान बनवलं आहे. त्या उद्यानमध्ये कवी विष्णू सोळंके यांची एक कविता लावली गेली आहे. ती कविता म्हणजे आपल्या अमरावतीचा इतिहास आणि गौरव. इंद्रपुरीच्या वैभवाची शिवटेकडी, इंद्रपुरीच्या वैभवाची साक्ष ही शिवटेकडी, छत्रपतींच्या समतेची ज्योत ही शिवटेकडी, अंबा माता इंद्रपुरीचे दैवत आहे खरे खरे, पटवर्धन तुकडोजींच्या छायेची शिवटेकडी, गाडगेबाबा पंजाबराव खापर्डेंची इंद्रपुरी, हिंदू मुस्लिम एकतेची नांदी ही शिवटेकडी, फुले आंबेडकर शाहूंच्या समतेचे गाव हे, लहान थोरा इथे सावली देते ही शिवटेकडी, हनुमान आखाडा हे भूषण साऱ्या देशाचे, सुरेश भट्टांच्या गझलेची साक्ष ही शिवटेकडी. माणसांच्या आयुष्याची कथा व्यथाच ऐकते, सुखदुःखाच्या वळणावरची सोबत ही शिवटेकडी.
पुढच्या एपिसोडसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.